गांजावाडी येथे भगवान एकलव्य यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी. याबाबत सविस्तर वृत्त असे की कोपरगाव तालुक्यातील गांजावाडी येथे भगवान एकलव्य यांची जयंती आदिवासी परिषदेच्या वतीने मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. महाशिवरात्रीच्या निमित्ताने भगवान एकलव्य यांची जयंती साजरी करण्यात आली आहे. या प्रसंगी या कार्यक्रमासाठी एकलव्य आदिवासी परिषदेचे संस्थापक अध्यक्ष मंगेश अवताडे हे प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कोपरगाव तालुक्यातील विविध भागातून, विविध गावातून एकलव्य आदिवासी परिषदेचे कार्यकर्ते आणि समाज बांधव या जयंतीसाठी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते.
गांजेवाडी एकलव्य आदिवासी परिषद संघटना महाराष्ट्र राज्याच्या वतीनं हा या ठिकाणी जयंती उत्सव, भगवान एकलव्य जयंती उत्सव या ठिकाणी मोठ्या थाटामाटामध्ये या ठिकाणी सुरू झालेला आहे. सगळे एकलव्य आदिवासी परिषद संघटना या मुर्शदपूर गांजेवाडी, मांढरेवस्ती, घारी आणि विविध गावामधून आलेले या ठिकाणी समाज बांधव आहे. अतिशय गोळामाळीने हा संपन्न झालेला कार्यक्रम अतिशय सुशोभित होता. हजारो समाज बांधव या ठिकाणी याच्यामध्ये सन्मान इन्व्हॉल्व झाले होते. सगळ्यांचं एकदा या ठिकाणी पुन्हा अभिनंदन. एकलव्य आदिवासी परिषद संघटना मुर्शदपूर गांजेवाडीचं, या सगळ्या युवकांचं, युवतींचं, महिलांचं देखील या ठिकाणी अभिनंदन करतो. आणि भावी वाटचालीमध्ये असाच एकलव्य असेल, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असेल, छत्रपती शिवाजी महाराज असेल, अण्णाभाऊ असेल, अशा जयंत्या साजरा व्हायला पाहिजे. आणि या ठिकाणी आम्ही सर्व आदिवासी बहुजन समाजाच्या कायमस्वरूपी हक्क अधिकारासाठी अन्यायाच्या विरोधामध्ये आवाज उचलायला आम्ही या ठिकाणी खंबीर आहोत. कारण आम्ही ओरिजिनल आदिवासी आहोत, आम्ही बोगस आदिवासी नाही आहे. आम्ही या देशाचे मूळ मालक आहे. काही बोगस लोक या ठिकाणी घुसखोरी करून समाजामध्ये तेढ निर्माण करू पाहत आहे, पण अशांचा सुद्धा येत्या काळामध्ये फुटबॉल केला जाईल, हीच या ठिकाणी एकलव्याच्या जयंतीच्या निमित्ताने शपथ घेतो आणि सर्व समाज बांधवांना.